नमस्कार मित्रांनो, femas gk YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रश्न पहिला आहे, कोणत्या पाखरास सर्वात जास्त स्वतःला चुरगुळून घ्यावं वाटत असतं? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, खूप दिवसांनी मिळालेल्या पाखरास. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या बाईचं गोंडूस अतिशय आकर्षक असते? मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, जी शरीराने फिट असते तिचं. यानंतरचा प्रश्न आहे, कोणती नारी सर्वात अधिक मजा घेत असते? तर योग्य उत्तर आहे मित्रांनो, जी आपल्या साथीदारासोबत प्रामाणिक असते ती सर्वात अधिक आनंद घेत असते. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.